शिवसेना शिवसेना कुणाची शिवसेना ही खरी शिंदे कि उद्धव ठाकरे ही खरी शिवसेना बाळासाहेबांची मुलं होतात मुलं जातात पण शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे ज्यांनी शिवसेना काढली आता आपण जेव्हा एखादं घर बांधतो तेव्हा आपण पाया खोलतो मग ते पाया मागवल्यास तरच घर बनणार आहे पण बाळासाहेबांनी शिवसेना सायकल व फिरवून काढलेली आहे आणि त्याचे हे पाईक आहेत ही नंतर झालेली आहेत त्याच्या अगोदर हे शिवसेनेत नव्हते हे नंतर सगळे आलेले आणि नंतर ही आता खरी शिवसेना ही बाळासाहेबांची आहे आणि त्यांचे हे पाईक आहेत कोण आहेत पाईक उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे नाही उद्धव ठाकरे आहे आणि एकनाथ शिंदे आहे का तर दिघे साहेबांनी जी ठाण्यातली शिवसेना वाढवली काय नव्हतं ठाणे एक नगरसेवक नव्हता सगळं काँग्रेसचं राज्य होत तिथं दिघे साहेबांनी रात्र दिवस फिरून शिवसेना वाढवली आणि एकनाथ शिंदे त्यांच्या बरोबर असायचे रवींद्र पाटक असायचे राम रेपाळे असायचे हे सगळे गँग असायचे त्याच्यामुळे शिवसेना मी बोलणार नाही का शिवसेना मी तुम्ही उत्तर द्यायचंय बाईक कोण उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे नाही असं नाही पाईक नाही असं तुम्ही जे विचारता ना ते चुकीच विचारता नको शिवसेना कोणाची हे विचार शिवसेना ही बाळासाहेबांची आता जे झालेलं आहे मशाल आणि धनुष्यबाण लोक कोणाला ऍक्सेप्ट करतील धनुष्यबाणाला शिवसेना धनुष्यबाणाची मशालीला का नाही मशालीला मशाली विभागले नाही दोघे आता राजभाई पण नंतर आला आताच्या मध्ये आला दोघे भाऊ पण वेगळे झाले होते नारायण पण तेव्हा होता तोही त्यांनी वेगळा पक्ष काढला तोही नामशेत झाला ते तर तुम्हाला सांगायचं नको खरी शिवसेना बाळा काय का आता तुमच्याकडं गुलाब पार्क हे माशेलीवर आहे आणि संतोष चव्हाण धनुष्यबाण आहे तुमच्या छातीला धनुष्यबाण आहे मग कसं करायचं धनुष्यबाण विभागणी होईल तुमच्या मतदानाची तिसरा फायदा घेईल नाही तिसरा फायदा नाही घेऊ शकत तुम्हाला गॅरंटी सांगतो हा शेतकऱ्याचा राजा आहे संतोष चव्हाण शेतकऱ्याचा तो शेतकऱ्यांच्या याच्यातून आलेला तो राजकारणातून नाही माणूस आज उभा राहिला बघा बारकाई ना तुम्ही विचार करा तुम्ही तर पत्रकार आहात तुम्हाला ते माहितीच आहे हा सर्वसाधारण कुटुंबातला माणूस आहे तो त्याच्या बिजनेस लाईन ना मोठा होऊन तो आज त्याला पक्षाने तिकीट दिली आणि तो उभा राहिला आणि तो शेतकऱ्यांचा पर्विकडे म्हणता लोक म्हणतात बिझनेसमन आहे मुंबईवरून आले इलेक्शन लढवायला हो तो जुन्नर शेत जुन्नर तालुक्याचा शेतकऱ्याचा मुलगा आहे ना आता मी परदेशात असतात परदेशातून आल्यावर तुम्ही मला विचारणार तुम्ही तु... जुन्नरहून येत आले का निवडणूक लढवायला अरे माझं गावात जुन्नर आहे तुमचं गाव कोणतं कुसूर शिवनेरी किल्ल्याच्या बाय त्याला मला सांगा जन्म का निवडून का देऊ नये येडे गाभाड्यांना निवडून देतात संतोष काम शेतकऱ्यांचा त्याला का नाही शेतकऱ्यांना निवडून द्यावा माझी तर ही विनंती आहे शेतकरी निवडून देतील शेतकरी निवडून देणारच आता आपण पाहिलं असेल भाजपच्या नेत्यांनी काय हे पाठवलं शेतकऱ्यांना युरिया वगैरे अहो दादा ते आता ते कसे आहेत कुठून आणले हे तुम्हाला सगळं माहिती आहे पत्रकार साहेब दादा ते तुम्ही आम्हाला विचारण्यापेक्षा त्यांना विचारा बाबा हे कुठून आणताय तुम्ही आणि हे कुठं इकडे देत आहे हे तुम्ही विचारा अचानक कुठून आलो हां अचानक कुठून आलं विचारायचं हां त्यांना विचारायचं अचानक याच्या अगोदर काय नाही आलं पाच वर्षानंतरच तयार झालं का एरिया पाच वर्षांनंतर तयार होतो का आणि शॉर्ट पण नंतरच पडतो का मग तिकडून आणू इकडे वाटायचं चुकीचं इलेक्शन आलं स्टंट करतायत स्टंट आहे ना हा स्टंट आहे गुलाब पार्के विकास पुरुष हे त्यांचे कार्यकर्ते बरोबर आहे तुम्ही गुलाब पार्के हा जुना शिवसैनिक आहे तो पण मुंबईलाच होता मुंबई वरून येऊन तो जिल्हा परिषद पण त्यांनी त्या जो वाले धरून ठेवलाय उद्या तोही इकडेच येणार हे शेवटी एकमेकाला भेटतील मग काय मग काय गुलाब पार्क चूक काय केली गुलाब पार्क यांनी काही चूक केलेली नाही गुलाब पार्के माणूस सर्वसाधारण चुकीचा मी नाही म्हणू शकत तोही एक शेतकऱ्याचा मुलगा आहे गुलाब पार्के पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे मुंबई ठिकाणी होता काही कामा निमित्त तो हे झालं मी जवळ ओळखतो गुलाब शेतकऱ्याला तसं माणूस कसं करायचं भेदभाव हा भेदभाव नाही आहे ना हा पार्क पार्कही चांगले आहे संतोष चव्हाणही चांगले आहेत तरी पण तुम्ही संतोष चव्हाण हो मी कट्टर आहे आणि मी जुन्नर तालुक्यातला आहे आणि त्यांना शिंदे साहेबांनी तिकीट दिले आम्ही शिंदे साहेबांचे पायीचे मी शिवसेनेचा शाखा प्रमुख पंचवीस वर्ष होत किती पंचवीस वर्ष पडवळे नगरला ठाण्यामध्ये पडवळे नगरला सोळा नंबर पंचवीस वर्षे एका ठिकाणी शाखा प्रमुख तुमच्या माहिती दादा आणि रिटायरमेंट झालो इथं आलो मी तीच शिवसेना वापरणार मी दुसरे उडं जाईल का जातीवंत माणूस तो जातीवंत आई आईच आहे आपली हे आमचं ध्येय कुणाला जास्त टक्केवारी राहील संतोष भाऊला राहील किती टक्के राहील शंभर दोन आता बघा सगळी विभागणार ओके त्या हिसा परतकाला थोडी थोडी विभाग आता आत काय झालंय का धनुष्य बाणाला कोणी दुसरा कोणी युती नाही आणि मशालीला दोन्ही राष्ट्रवादीचा टेकू आहे टेकू आहे म्हणजे अंडरग्राउंड आहे टेकू नाही तो अंडरग्राऊंड आहे नाही तर ते आमच्या का वाले येणार होते तुम्हाला माहिती आहे तुम्ही रात्र दिवस चालू या तस काय नाही मग काय होईल मग आता ह्या राष्ट्रवादीची ताकद मशालीला भेटेल आणि गुलाब पार्के सहज निवडून येतील ना काय ठेवलं राष्ट्रवादीने तुम्ही आता मायापेक्षा जाते जुनते पत्रकार आहात काय या महाराष्ट्रात का आज राष्ट्रवादीची काय किंमत राहिली आहे तुम्ही मला सांग मी तुम्हाला विचारतो हा प्रश्न किती उमेदवारी अमोल कोले तो तोही महाराजांच्या याच्यावर आलाय अमोल कोले हे बघा तुम्ही वकृत्व हे नंबरचा तो शिवरायांबद्दलच बोलतो तो जातीवंत मराठा म्हणूनच बोलतो म्हणून त्याला लोकांनी हातावर घेतला तसंच हे होणार राष्ट्रवादीचं मला नाही वाटत काय राहिले राष्ट्रवादी दोन्ही ताकद राष्ट्रवादी आली ती लावू द्यावं होईल का त्यांचा काय फायदा मला तर नाही वाटत दादा तुमच्या हिशावा हे बघा आता थोड्या दिवसांनी एक काय वातावरण तयार होत मग तुम्हाला समजाल शरद सोनवणे बरोबर का केलंय का राजकारण केलंय तुम्ही म्हणता मी ओरिजिनल शिवसैनिक तुम्ही आहात पंचवीस वर्ष शाखा प्रमुख आहात जे राजकारण आता पण नंतर आले असं नाही दादा परंतु आता जे राजकारण चालू आहे कुठलं तरी राष्ट्रवादी वायात घ्यायचं त्यांच्या आरोप करू नये कोणी कोणावर आरोप हा करू नये कोणी कोणावर कोणीही असे धुतल्या तांडायला नाही आहे मी आईचा बनूस तुम्हाला जे वाटतंय ते करा आणि त्याला निवडून द्या पण एवढं विसरू नका तर आम्ही शिवनेरीच्या जन्मभूमी जन्मलोय शिवरायांच्या याच्यातून आहे त्याचा विसर पडून देऊ नका मतदारांनी हा माझा विसर काय मतदारांना काय करा कुणाला निवडून देऊ मी तर सांगेल फक्त शिवसेना धनुषवान उमेदवार उमेदवार संतोष दादा चव्हाण शेतकरी पुत्र शेतकरी पुत्र